बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा येथील भगव्या चौकात सायंकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान सायकलवरून जाणारा साई अमोल बोरसे वय वर्ष 17 राहणार अमराळे हल्ली मुक्काम लालचंद नगर शिंदखेडा या चिमठाणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर वसंत सैंदाने वय वर्ष 50 यांनी मद्यधुंद अवस्थेत भगवा चौफुली येथे शाळकरी मुलाला 100 फूट गाडीखाली फरफटत नेले. त्यात साई बोरसे गंभीर अवस्थेत असून त्यास प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यावर डॉक्टर विनय बोरसे यांनी प्राथमिक उपचार केले, परंतु स्थिती गंभीर असल्यामुळे त्या मुलाला पुढे धुळे येथे रुग्णवाहिकेने रवाना करण्यात आले. सदर भगवा चौकामध्ये अतिक्रमण असल्यामुळे अशा प्रकारचे अपघात वारंवार होत असतात. त्यातून काही सदैवाने वाचतात तर काही गाडीखाली येतात, म्हणून तेथील अतिक्रमण त्वरित निघावे अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. डॉक्टर वसंत सैंदाने यांची स्कोडा MH 18 BC 2475 police स्टेशनला जमा करण्यात आली आहे. डॉक्टर वसंत सैंदाने यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. डॉक्टर सैंदाने हे BK Desale नगर येथील रहिवासी असून ते चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्रात असतात. डॉक्टर सैंदाने हे 24 तास मद्यधुंद अवस्थेत ड्युटी करत असतात, तसेच प्रत्यक्षदर्शी नागरिकांचे म्हणणे आहे. त्यांचे अशा अवस्थेत गाडी चालवणे हे नेहमीचेच आहे. अशा स्थितीत त्यांनी स्टेशन रोडवरून येताना 2 ते 4 लोकांना हुलकावणी दिली व शेवटी या मुलाला गाडीखाली घेतले. अशा व्यसनाधीन डॉक्टरांना चाप बसला पाहिजे अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.
इंजेक्शन नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, साई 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 शांत.
साई साई शांत हो बेटा. घाबरायचं नाही बेटा.
चल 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 चल.
आता 5 मिनिटात गाडी येऊन जाईल.
हा, चल इकडं इंजेक्शन घे.
साई साई घेऊन घे, घेऊन घे. कमरेला घे, कमरेला घे.
बेटाडीन घे अजून, चल एक गोष्ट.
बेल्ट बेल्ट काढ.
कुठं कुठं लागलेलं आहे?
काय काहीच नाही.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.